श्री गणेशाय नमः. आणि आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की नवरीच्या मेहंदीची सुरुवात कशी करायची. तर सुरुवातीलाच मी एक शेहनाई ड्रॉ केलेली आहे आणि त्या आतमध्ये तबला. शेहनाई कशी ड्रॉ करायची, तर एक अल्मंड शेप सुरुवातीला मी काढला आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर ABCD ह्या लेटर्समधला जो डी आहे तो तुम्ही इनर आणि आउटर लेअरला काढून तुम्हाला शेहनाई कंप्लीट करायची आहे. त्यानंतर आतमध्ये जो तबला काढलेला आहे त्यामध्ये मी कॅप्सूल शेप सुरुवातीला ड्रॉ केलेला आहे आणि दोन्ही बाजूला सिम्पल सॉफ्ट कर्व. शहनाईमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, तर शहनाई काढताना की सुरुवातीला जो आहे आकार पॅरलल असेल दोन लाईनच्या मधला, मग त्या दोन लाईन कुठल्या कोणत्या, तर इनर आणि आउटर. त्यानंतर जसं जसं कर्व पार्ट येईल तसं त्या टर्निंग पॉईंटवरती आणि त्यानंतर हळूहळू आकार त्याचा लहान होत जाणार. आता शेहनाई फिल कशी करायची, म्हणजे कसं त्या आतमध्ये डिझाईन ड्रॉ करायची, तर इकडे खूप जास्त स्पेस नाही आहे, त्यामुळे तुम्ही इकडे कटवर्क वगैरे अशा मोठ्या मोठ्या डिझाईन्स इथे टाकू शकत नाही. तुम्हाला मिनिमल आणि मिनिमम ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे. मिनिमल म्हणजे खूप बारीक सारीक गोष्टी आणि मिनिमम म्हणजे खूप थोड्याफार गोष्टी. थोड्याफार गोष्टी संख्येमध्ये अशा लहान सहान गोष्टी इथे ॲड करायच्या आहेत. जसं की तुम्ही बघू शकता मी बॉर्डर लाईन सुरुवातीला प्रेफर केलेला आहे आणि त्यानंतर स्पायरल एकदम छोटंसं आणि त्यानंतर अगेन स्कॅलप. सेम विथ तबला. इकडे इतका स्पेस नसल्यामुळे आपण खूप लॉट्स ऑफ डिझाईन इथे ॲड करू शकत नाही, त्यामुळे तबल्यातमध्ये एक स्कॅलप दॅन बार्स तुम्हाला क्रिएट करायचे आहेत. आणि जो माउथ पार्ट असेल जसं की अल्मंड किंवा कॅप्सूल, तर अशा कॅप्सूलसारख्या भागामध्ये शेडिंग राऊंडेडमध्ये किंवा स्टॉक लाईनमध्ये तुम्ही डिझाईन करू शकता. आणि बार्सच्या आतमध्ये ते बार्स जे आहेत ते बोल्ड करायचे आहेत. जर तुम्ही तबला बघाल तर त्याला बार्स असतात. आता बार म्हणजे नक्की काय, तर जेव्हा तुम्ही त्याला बघाल त्यानंतरच तुम्हाला ते कळेल. सो शेहनाई आणि तबला सुरुवातीला नवरीच्या मेहंदीमध्ये काढल्यामुळे काय होईल की तुमचा एरिया जो आहे तो जास्त असतो आणि तो तुम्हाला फार कमीत कमी वेळामध्ये डिझाईन करता येईल. हा पहिला बेनिफिट. फर्स्ट इम्प्रेशन जे आहे ते तुम्ही तुमच्या क्लायंटला चांगलं देत आहे, सो तीसुद्धा छान हॅप्पी होणार आहे. प्लस फोटोग्राफीसुद्धा मॅटर करते. फोटोग्राफरमध्ये सुद्धा सुरुवातीला स्टार्टअप चांगला असेल तर तुमची डिझाईन जी आहे ती उठून दिसते. आणि ऑब्वियसली हे वरच्या बाजूला म्हणजे एल्बो साईडला असणार आहे, सो डार्क कलरसुद्धा इथे आपल्याला क्लायंटला द्यायचा आहे. त्यामागचे रिझन्स मी तुम्हाला सांगितलेले होते की वरच्या बाजूला कलर फार कमी येतो, प्रत्येकालाच येतो असं नाही, काही जणांमध्ये हीटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे त्यांना बिलकुलच कलर येत नाही. त्यामुळे डार्क आणि लाईट या दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन करत हे डिझाईन करायचं आहे. किंवा जसं मी लोटस डिझाईन केलेत, आउटर साईडला तुम्हाला काहीतरी डिझाईन करायचं, सो इकडे मी लोटस डिझाईन केलेत, लेफ्ट राईट लेफ्ट राईट सेंटरपासून चालू करून त्यानंतर मिनिमल इतका गॅप तुम्हाला दोन लोटसच्या मध्ये ठेवायचा आहे. आउटर लाईन बोल्ड करत इनर लाईनमध्ये, इनर एरियामध्ये, आतल्या भागामध्ये जेवढा काही स्पेस असेल तो तुम्हाला बोल्ड करायचा आहे. सेम लोटस तुम्ही लेफ्ट हँड साईडला पण डिझाईन करू शकता किंवा अदरवाईज तुम्हाला जर नवीन डिझाईन ॲड करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. इनर पार्ट असाच मोकळा ठेवायचा का, तर नाही, त्यामध्ये हलकेसे शेडिंग देऊन तुम्ही डॉटसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता, बट मी इकडे फक्त शेडिंग ॲड केलेली आहे. अपोजिट साईडला खूप जणांचे क्वेश्चन असतील की सेम डिझाईन करायचं का वेगळं डिझाईन करायचं. सो इकडे तुमचा जो डाऊट आहे तो सॉल्व होणार आहे. सेमसुद्धा तुम्ही करू शकता आणि अपोजिट कामसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त इतकंच मी सांगेन, सेम करा नाहीतर अपोजिट करा, बट कमीत कमी वेळामध्ये ते कंप्लीट झालं पाहिजे. आता प्रत्येक गोष्टीला तुम्ही म्हणता मॅडम की कमीत कमी वेळ, कमीत कमी, हो, कारण की तुम्हाला एक डिझाईन काढायची नाही आहे. तुम्ही शिकताना मात्र सेपरेट सेपरेट डिझाईन शिकता, पण जेव्हा तुम्ही एखाद्या क्लायंटवरती ते इम्प्लिमेंट करता तेव्हा तुम्हाला सगळं काढायचं असतं, संपूर्ण हात तुम्हाला डिझाईन करायचा असतो. सो तुमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे. जसं की दुसऱ्या बाजूला तुम्ही बघाल की मी एक small simple and basic peacock draw केला, त्यातली फिलिंगसुद्धा अत्यंत बेसिक आहे जी कोणालाही जमते. कवर लाईन, त्यानंतर तुम्हाला हवे ते फ्लोरल्स तुम्ही तिथे ॲड करू शकता. फ्लोरलचं कॉम्बिनेशन देऊन फ्लोरल बंच तुम्ही तिथे डिझाईन करू शकता. आता फ्लोरल बंचमध्ये नक्की काय घ्यायचं, तुम्ही फुलं, पानं, स्पायरल, स्कॅलप या सगळ्या गोष्टींचा वेगवेगळ्या टाईप्सचे पेटल्स तुम्ही ॲड करून तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तिथे डिझाईन करू शकता. सो आज होता जितक्या सिम्पल आणि साधेपणाने मला शिकवता येईल तितक्या साधेपणाने मी शिकवण्याचा प्रयत्न करते, बट ते प्रोफेशनलच असेल, ते साधं काम नसेल. ठीक आहे. आता अगेन तुम्हाला जर आणखी जास्त काही अट्रॅक्टिव्ह करायचं असेल तर तुम्ही अशा वेली लेफ्ट अँड राईट साईडला वरती जाताना तुम्ही डिझाईन करू शकता. ठीक आहे. कटवर्कच्या वरती तुम्हाला हे बिल्ड करायचं आहे. साध्या सोप्या आणि अगदी अत्यंत समजणाऱ्या गोष्टीमधून मी हा व्हिडिओ बिल्ड केलेला आहे. सो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की असे नवीन नवीन स्टार्टअप येणाऱ्या वेडिंग सीझनसाठी रेडी ठेवा, जेणेकरून नक्कीच ते तुमच्या खूप सारे कामाचे असतील. आणि 40 दिवसाचा मेहंदी का कोर्स नक्की कंप्लीट करा स्वतःसाठी. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. Do not forget to subscribe. Subscribe करायला विसरू नका आणि thank you हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.